नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन पाहणार आहोत मित्रांनो काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारेल बेलायकॉन ही दाबा जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात काल कोण त्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे बाजार समिती आहे वाशिम अवक तीन हजार क्विंटलची किमान दर दराई चार हजार दोनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दरा आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली अवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची किमान दराई चार हजार एकशे एक्कावन्न रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दराई चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरूळ पीर अवक आलेली आहे दोन हजार तीनशे एकोणीस क्विंटलची किमान राय चार, हजा जास्त चार हजार रुपये ते जास्तीत जास्त राहील चार हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण जरा चार हजार सहाशे दहा रुपये या आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद